लागली तर जिवंतपणी आई बापाची चिता रोज घरात जळत असते पोरी, रोज घरात जळत असते. आणि त्या चितेला रोज आपण अग्नी देत असतो. आणि हात जोडून सांगू का पोरीनो, जिवंतपणीचं मरण लई वाईट पोरी, लई वाईट. ना जगता येतो ना मरता येत. सगळ्यात मोठं पाप कुठलं असेल या जगात तर आपल्या आई बापाला दिलेलं जिवंतपणीचं मरण, जिवंतपणीचं मरण. आणि देव कधीच हे पाप माफ करणार नाही पोरीनो. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. पाठीमाग बघ, ही तुझी आई आहे बघ पोरी. ही आई जर आमच्या आयुष्यामध्ये नसती, छत्रपती नसते, बुद्ध नसते, तू नसतीस, मी नसतो बघ पोरी. इकडे बघ. पण या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय बघ पोरी. या आईच्या मायेच्या प्रेमाच्या वटवृक्षाखाली एक छोटस रोपट वाढतंय बघ पोरी, ज्या रोपट्याचं नाव साला बाप आहे पोरी. हा, आजपर्यंत आम्हाला असं वाटलं की माझी आईच फक्त माझ्यासाठी रडली, माझ्या आईलाच माझ्या वेदना कळाल्या. खरा आहे, कृपा सागर आहे, दयेचा सागर आहे ती माऊली. पण आईच्या खांद्याला खांदा लावून, नीट बघा, कुठला धर्म शिकवायला आलो नाही, कुठला पक्ष सांगायला आलो नाही पोरी, तुला काही जादूची छडी फिरवायला आलो नाही, नीट ऐकून घे. आई इतकंच, आईच्या खांद्याला खांदा लावून आईपेक्षा एक पाऊल पुढे टाकून रात्रीच्या अंधारात शेताच्या बांधावर जिथं आपला बाप काम करत असतो तिथं डोळ्यातला एकही अश्रू न दाखवता कोणालाही आपल्या लेकरांच्यासाठी हंबरडा फोडून जर कोण रडला असेल आजपर्यंत तर त्या देव माणसाचं नाव साला बाप आहे पुरी. आणि हा बाप आज तुझ्या समोर उभा आहे बघ पोरी. आज नाही तर परत कधीच नाही. एक वर्षाचं व्हायचं पोरी, आणि एक वर्षाची होतीस तेव्हा जशी बापाला कडकडून मिठी मारत होतीस ना, तशीच मिठी तुझ्या बापाला आता मारायची बघ. जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत मिठी सोडायची नाही. बापाच्या डोळ्यात टच करून पाणी आलं पाहिजे आणि बापाच्या डोळ्यातलं पाणी पुसत बापाच्या का कानात आज सांगायचं, पप्पा आजपर्यंत मी सांगू शकले नाही, पण आज मी सांगते, I love you पप्पा, माझा तुमच्यावर खूप जीव आहे पप्पा, तुमच्याशिवाय काहीच नाही पप्पा. जा पोरी पळत, तुझ्या समोर तुझा बाप उभा आहे, जा पळत तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार. जा पोरी जा, आज नाही तर परत कधीच नाही बघ पोरी, आज नाही तर परत कधीच नाही.
जा आणि तुझ्या बापाला अगोदर कडकडून मिठी मार पोरी. सांग पोरे, हा बाप खोटा आहे का पोरी? या बापाच्या डोळ्यात आलेले अश्रू खोटे आहेत का पोरीनो? मला सांगा पोरीनो, या बापाची काय चूक आहे? लहानाचं मोठं तुला केलं ही बापाची चूक आहे का? कण कण तुला भरवला, तुला पाखरासारखं जपलं ही बापाची चूक आहे का? प्रत्येक जण म्हणत होता अरे पोरगी झाली काय, तेव्हा प्रत्येकाला सांगत होता पोरगी नाही र, लक्ष्मी आल्या माझ्या पोटाला, ही बापाची चूक आहे का? कुठला तर हरामखोर कुत्रा येणार साला हे आणि तुमच्या बापाला झुकवणार, ही चूक आहे का ग पोरी? ए अगं वर्षातून एखादा कपडा त्यानं स्वतःला घेतला, पण प्रत्येक महिन्याला तुला नटवलं, ही बापाची चूक आहे का? ही त्या आईची चूक आहे का? नऊ महिने तुला इथं ठेवलं की का पोरी, ही त्या आईची चूक आहे का? ए पोरीनं चला बापाच्या बापाच्या पायावर एकदा डोकं टेकवा, चला दर्शन घ्या बापाचं, घ्या पोरीनं घ्या, आज नाही तर परत कधीच नाही, घ्या. हा तुझा पांडुरंग आहे बघ पोरी, हा तुझा विठ्ठल आहे बघ पोरी, हा तुझा खरा देव आहे बघ पोरी, हे हा तुझा खरा देव आहे बघ पोरी. चला सगळ्या खालच्या बसलेल्या पोरीने आपला उजवा हात वरती करायचा आहे पोराने. चला सगळ्या पोराने आणि पोरीने आपला उजवा हात वरती करायचा आहे, आज नाही तर परत कधीच नाही. चाल वर कर, चाल पोरानो आणि पोरीनो, चला डोक्यावरती हात ठेवा आपल्या. चाल आयुष्य बापानं दिलं, आता फक्त एक मिनिट बापासाठी द्यायचा, डोक्यावर हात ठेव, चाल आणि डोळे झाक पोरी. एक वर्षाची होतीस तेव्हा ज्या बापाला कडकडून मिठी मारत होतीस त्या बापाला डोळ्यासमोर आण पोरी, आण आण डोळ्यासमोर पोरी. आला का तुझा बाप डोळ्यासमोर? तुझा बाप नाही आला, तुझी आईला डोळ्यासमोर आण, आण डोळ्यासमोर आण आणि घे शपथ पोरी. पोरा सांग बापाला, जीव गेला तरी भेतर बापा मी कधीच आत्महत्या करणार नाही, मी कुठल्या व्यसनाच्या विळख्यामध्ये आहे अडकणार नाही. पोरी सांग बापाला, बाप्पा बाप्पा माझं तुमच्यावर खूप जीव आहे बाप्पा, I love you बाप्पा, I love you बाप्पा, माझा तुमच्यावर खूप जीव आहे बाप्पा, जीव गेला तरी चालेल बाप्पा, मी कधीच तुमची मान चुकू देणार नाही. माझ्यासाठी राजकुमार आणण्याची ताकद तुमच्यामध्ये आज कळालं मला पप्पा. पप्पा तुम्ही माझ्यासाठी कधीच कुठली जबरदस्ती करणार नाही, कुठलाच कुठलाच निर्णय माझ्या विरोधात घेणार नाही. मला माहिती आहे पप्पा, मी जरासं चुकली होती, मला मला माझ्या चुका पोटामध्ये घ्या आणि मला मिठीमध्ये घ्या पप्पा. चाल घे शपथ पोरी, कारण आपल्या सगळ्या चुका आपल्या पोटात घेऊन आपल्याला मिठीत घेणारा प्रत्येक घरात एक देव आहे, ज्या देवाचं नाव साला बाप आहे आणि एक देवीचीच नाव आहे. घे शपथ. सगळ्यांच्या हात खाली, कोणी हलायचं नाही. बस. सब मंगल है.